नमस्कार, आपण पाहत आहात शेतकरी योद्धा न्यूज चॅनल. आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आमच्याकडे एक अशी बातमी आहे जी विकासाच्या दाव्यांना खड्ड्यात लोटते. चाकूर तालुक्यातील आनंदवाडी येथे सार्वजनिक बांधकाम विभागानुसार 1 कोटी 73 लाख रुपयाच्या निधीतून 3 पूल बांधले गेलेत. पण आश्चर्य म्हणजे त्या पुलांच्या समोर खड्डेच खड्डे आहेत. हो, एवढे खड्डे की रस्ता कुठे संपतो आणि अपघात कुठं सुरू होतो हेच कळत नाही. दररोज शेकडो नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, रुग्ण, महिला या रस्त्यावरून जीव मुठीत धरून प्रवास करतायत. पावसात तर या खड्ड्याचं भय आणखी वाढतंय आणि त्यात हरवलाय सुरक्षिततेच्या आशा. प्रश्न असा आहे, रस्ता करण्याच्या नावाखाली हे लाखो रुपये कुठे गेले? खड्डे राहिले पण बिलं पास झाली कशी? गुत्तेदार गाडीत बसून जातो आणि जनता खड्ड्यामध्ये पडते. ही बातमी सामान्य नागरिकांच्या जीवाशी होत असलेल्या खेळाची नाही, तर प्रशासनाच्या कामकाजातल्या बेशिस्तीची आणि जबाबदारीची अभावाची जिवंत साक्ष आहे. शेवटी जनतेचा प्रश्न अगदी थेट आहे, हा रस्ता आहे का मृत्यूचा जाळ आणि याचा हिशोब कोणी द्यायचा? या संदर्भात शेतकरी योद्धा न्यूज चॅनल या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी लढत राहील. कारण हे फक्त खड्डे नाहीत, हा जनतेच्या विश्वासात पडलेला मोठा ओरखडा आहे. चला तर पाहूयात सविस्तर आढावा.
त्या पुलाच्या जे कंत्राटदाराने काम केले आहे, सदर कंत्राटदाराला आपण या कार्यालयामार्फत नोटीस जारी केली असून सदर ज्या पुलाच्या अप्रोचेसला जे खड्डे पडले ते तात्काळ बुजवण्याचे निर्देश संबंधित कंत्राटदाराला दिलेले आहेत. पुलाची एकूण किंमत ही 150 लक्ष आहे आणि तेवढे देयके त्या किमतीच्या अदा करण्यात आले. ते खड्डे आपण तात्काळ बुजवण्याचे निर्देश देऊन 8 ते 10 दिवसात ते पूर्ण करू.
1 कोटी 73 लाख खर्च झाले आणि काय मिळालं? फक्त खड्डेच खड्डे. दररोज शेकडो लोक जीव मुठीत धरून प्रवास करतात. शेतकरी, विद्यार्थी, महिला, रुग्ण कोणीही सुटलेलं नाही. हे अपघाताचे खड्डे आहेत की मृत्यूचा सापळा? गुत्तेदार गाडीत जातो आणि जनता खड्ड्यात पडते. शेतकरी योद्धा न्यूज विचारतोय, या खड्ड्याचा उत्तरदार कोण? चाकूर तालुक्यातील आनंदवाडी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाने 1.73 कोटीचे 3 पूल बांधकाम करण्यात आले. पण या पुलासमोर आहेत फक्त खड्डे, ज्यातून चालताना रस्ता संपतो की अपघात सुरू होतो हे कळतच नाही. पावसात या खड्ड्याचं भय आणखी वाढतंय आणि त्यात हरवत आहे जनतेचा जीव. शेकडो नागरिक रोज रस्त्यावरून धोक्याच्या सावटाखाली जात आहेत. बिलं पास झालीत पण खड्डे का राहिले? गुत्तेदार गाडीतून मोकळा आणि जनता खड्ड्यात अडकलेली. शेतकरी योद्धा न्यूज विचारतोय, हा रस्ता आहे का मृत्यूचा जाळ?
एकनाथ.
एकनाथ, कशामुळं? ह्या पावसाच्या खड्ड्यामुळं? कशामुळं?
पावसाच्या खड्ड्यामुळे.
कसं गाडी स्लिप झाली का काय?
हा, स्लिप पडली.
तुझं नाव सांग ना दादा.
एकनाथ.
रोज दोन चार जण पडत आहे तिथे.
हां, ह्या खड्ड्यात पाणी आहे का काय, म्हणजे ओळखू येते का?
रोड आहे का खड्डा आहे का पाणी आहे हे समजत नाही आपल्याला.
हा हा हा
चालवणाऱ्याला काही दिसतच नाही समोर, काय खड्डा आहे का रोड आहे का काय.
हा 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 हा
पडते पडते, रोज पडते.
खड्डा ओळखू यायलाय का?
नाही नाही.
हा, नाही नाही, आता ही गाडीवाले कशाने पडले?
स्लिप होऊन पडले पाण्यामध्ये.
लय लागलं का त्याला?
लय लागलं, त्याच्या हाताला लागलं.
या बातमीनंतर तरी सार्वजनिक विभागाला जाग येईल का आणि रस्ता तात्काळ दुरुस्त करून दिला जाईल का, हे मात्र पाहावं लागेल.